गणेशोत्सवासाठी गणेश भक्तांना मोफत प्रवासी बस उपक्रम गेली पाच वर्ष शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे सुरू आहे. DOMBIVALI पश्चिमेकडील कोपर रोड येथून कल्याण DOMBIVALI महानगरपालिकेतील माजी नगरसेवक संजय पावशे यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना मोफत प्रवासी बसेसचं बस तिकीट वितरण करण्यात आलं. यावर्षीही मंगळवारी कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांना तिकीटं देण्यात आली आहेत.
त्याप्रमाणे याही वर्षी गणेश भक्तांसाठी मोफत बस सेवा आहे. आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने सगळे काम होत असतं. आणि शिवसेना हे नेहमी असे काम करतं की राजकारण करतं पण समाजकारण करते. आज ज- गेल्या वर्षी एकशे अठ्ठावीस बस DOMBIVALI पश्चिममधनं होत्या. या वर्षी माझ्या वाड्यातलं दहा बस आहेत आणि दहा बस आता एका एका घराची दोन चार जण माणसं असतात. आता गणपतीला गावात जायला तर नऊ दुर्गा एस टीमधनं आपल्याला पंधराशे रुपये तिकीट आहे, पुढे गेलं तर दोन हजार तिकीट आहे, चार जण गेली तर आठ हजार रुपये तिकीट आहे. पण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांमुळे त्यांना गावी घरी जाता येतं आणि घरी गेल्यानंतर ते आठ हजार रुपये आपल्या गणपतीला खर्च करता येतात. तसेच लाडके बहिणीमध्ये प्रत्येकाला तीन तीन हजार रुपये आले, वयोश्रीमध्ये वर्षाला तीन हजार रुपये आले, सातबारावर लोकांचे सहा हजार रुपये आले. जे ज्या काही गो-, योजना आहेत ते मुख्यमंत्री आपल्याला आज देत आहेत. शिवसेना या नावाने या सगळ्या गोष्टी होत आहेत. हाच आपल्या जनतेचा, जनतेचा आशीर्वाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहे. आणि ते रोज नवीन नवीन योजना असे मुख्यमंत्री कधी भेटणार नाही. सकाळी सहा वाजल्यापासून तर रात्री दोन वाजेपर्यंत काम करतात, गरिबांची सेवा करतात, गरिबांना जे जे काम असेल ते करतात. तसेच आपले खासदार ला-, डॉक्टर श्रीकांत शिंदे हेही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. जास्तीत जास्त गरिबांना कशी सेवा मिळेल हे ते प्रयत्न करतात. आज कोपरगावातनं उद्या, अ, सायंकाळी चार वाजल्यापासून तर सायंकाळी रात्री दहा वाजेपर्यंत आम्ही आज बस सेवा देणार आहे. सगळ्यांना मोफत सेवा आहे. त्यांना पाणी काय नाश्ता पाण्याची सोय करणार आहे. आमच्याकडनं काय भेटवस्तू द्यायचा प्रयत्न आम्ही करू. आणि गेल्या वर्षी आम्ही सगळ्यांना आरतीचा सामान एक एक बॉक्स श्रीकांत शिंदे साहेबांनी दिलेला होता. जवळजवळ एकशे अठ्ठावीस बस होता. ड्रायव्हर वगैरेला जेवायचे, जे प्रवासी होते त्यांना जेवायची सोय. भरपूर पाऊस पडत होता तरी लोकांचा प्रतिसाद चांगला होता. आणि या वर्षी प्रतिसाद चांगला आहे. चार तारीख दोन दिवस अगोदर जेणेकरून जाऊन घरामधला कामकाज करायचा. चाकरमणी हा आपला मुंबईला राहत असतो, पण हा दोन दिवस अगोदर आल्यानंतर गावी आल्यानंतर काय पाहिजे ते काम करू शकतो. कोकण आपला आहे आणि सगळा हा पट्टा कोकण पट्टा आपल्या लोकांचा पट्टा आहे. सगळीजण गुण-, गुण्या गोविंदानी नाचत नाचत गणपतीला आपल्या गावी जातील.